आज पंढरीमध्ये येऊन विठुरायाचं दर्शन घेतलं आणि धन्य झालो. आणि आज राज्याच्या जनतेची सेवा करण्याची ताकद आणि जे सामान्य माणसाला अपेक्षित आहे, जे माझ्या शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे, जे युवा बांधवांना अपेक्षित आहे, ती करण्याची, ते राज्यासाठी करण्याची शक्ती विठुरायानं द्यावी अशा पद्धतीने साकडं विठुरायाला घातलं आहे. पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळते याचा मनापासूनचा मला अभिमान आहे, मनापासूनचा आनंद पण आहे.
विठ्ठल आणि माजी पालकमंत्र्यांनी सांगितलं वाळू माफिया.
मी खात्रीनं सांगतो, या जिल्ह्यामध्ये कुठल्याही माफियाचं राज्य चालू देणार नाही. या जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कुठल्याही अधिकाऱ्याला त्रास होणार नाही, कुठल्याही जनतेला त्रास होणार नाही. त्यामुळं माफिया राज्य संपून जाईल, अजिबात चिंता करू नका.
वाळू चंद्रभागा पोखरण्याचं काम होत आहे पंढरपुरात.
आणि माजी
आपल्या समर्थकांनी बॅनर जे वाळू माफिया आहेत त्यांनी आपल्या स्वागताचे बॅनर लावले पंढरपुरात.
मी इथं येत असताना आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल, अनेक लोकांनी बॅनर लावले, अनेकांनी स्वागत केलं. कुणी कुणी बॅनर लावलेले आहेत याचा आढावा मी काही घेतलेला नाही, पण मी एवढंच सांगतो की जनतेनं माझं मनापासून स्वागत केलेलं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे.
चंद्रभागा पोखरण्यावर कारवाई करणार का पोखरणाऱ्यावर?
आता एकाच दिवशी सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही मागताय, पण मी सांगतो की या तालुक्यामध्ये कुठल्याही, या जिल्ह्यामध्ये कुठलंही बेकायदेशीर काम इथून पुढे चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी जे करायला लागेल ते आपण करू. कायदा सुव्यवस्था राखली जाईल. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांना अपेक्षित असणारं काम आणि या जनतेला अपेक्षित असणारं काम या जिल्ह्यामध्ये होईल.
सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्त झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे पहिल्यांदाच सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी जिल्ह्यात कोणतेही बेकायदेशीर काम चालू देणार नाही असे सांगितले. मात्र चंद्रभागेत होणाऱ्या अवैध वाळू उपसाबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या नमामी चंद्रभागा प्रकल्पाची पाहणी देखील केली नाही. इतकंच नव्हे तर शासकीय विश्रामगृह येथे आले असता पालकमंत्र्याच्या स्वागतासाठी पक्षाच्या अधिकाऱ्यांपेक्षा अवैध धंदेवाल्यांचीच मोठी गर्दी दिसून आली. हार आणि बुके घेऊन अनेक जण पालकमंत्र्यांना भेटत होते. त्यावेळी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मात्र हिरमुसल्या चेहऱ्याने बाहेर पालकमंत्र्यांची भेट घेण्यासाठी ताटकळत उभा होते. त्यामुळे पालकमंत्र्यांचा हा पहिलाच दौरा नेमकं कुणासाठी होता असा प्रश्न आता सर्वसामान्यांबरोबरच पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांनाही पडला आहे.
मी गणेश अंकुशराव. प्रथम मी पालकमंत्र्यांचं स्वागत करतो.
कारण पालकमंत्री येतील आणि उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करतील, मंदिरातल्या निकृष्ट कामाची पाहणी करतील आणि चंद्रभागेतल्या पडलेल्या खड्ड्याची पाहणी करतील आणि पंढरपुरामध्ये जे धुळी साम्राज्य आहे त्याच्याकडे बघतील किंवा पंढरपुरातले खड्डे बघतील अशी अपेक्षा आम्हाला होती. पण आमच्या पदरी घोर निराशा झालेली आहे पंढरपूरकरांच्या म्हणजे पदरात पडलेली आहे. कारण एवढे मोठे प्रश्न या पंढरपुरात असताना आम्हाला नवीन पालकमंत्र्याकडनं काय तर अपेक्षा होती. नुसतं नेत्यांना भेटणं, मंदिरात जाणं ही काय दौरा म्हणता येत नाही. त्यामुळं आमची अपेक्षा होती की त्यांनी फिरायला पाहिलं होतं, पंढरीचे स्वतः प्रश्न त्यांनी बघायला पाहिजे होते. तिथल्या स्थानिक कुणाचं न ऐकता स्वतःच्या तापा घेऊन फिरणं गरजेचं होतं. पण आमच्या पदरी पूर्ण निराशा झालेली आहे. कारण आता आमचा मायबाप विठ्ठलच काय तर आम्हाला न्याय देईल का असे आम्हाला आशा निर्माण झालेली आहे. कारण आता आम्ही कंटाळलोय, कारण धुळीमुळं अनेक आजार आम्हाला लागायला लागले आहेत आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळं, वाळूचे खड्डे पडल्यामुळं काय अनेक भाविकांचा जीव या चंद्रभागेत जातोय आणि रोजच रोजच धार्मिक भावना भाविकाची दुखवली जाते आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये शोषित, पीडित, वंचित, दुर्लक्षित, आदिवासी, दलित, गरीब ही सगळे पेशंट असतात, पण तिथं ऑपरेशनला पाणी नाही, शौचालयाला बसायला पाणी नाही, याची पाहणी उपजिल्हा रुग्णालयाची करतील अशी अपेक्षा होती. पण त्यांनी कुठेही फिरले नाहीत. फक्त त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना हार तुरे स्वीकारले, पण पंढरपूरचे मूळ प्रश्न जैसे ते राहिले. त्यामुळं आम्ही ह्या पालकमंत्र्याच्या दौऱ्यावर पूर्ण नाराज आहे.